जे पुढच्याने केलं तेच आपण करतोय, वेगळं आपण काही केलेलं नाही, ध्यानात असू द्या. मग आपल्याला करायचंय काय? संसार सोडायचा आहे का? संसार संसार सोडायचा नाही, संसार उलट चांगला करायचा आहे. भरपूर पैसे कमवा, कुठल्या संतांनी सांगितलं नाही संसार सोडा, चांगला करा, पण तो संसार माझा नाही म्हणून करा, कर्तव्य म्हणून करा, त्याला चिकटून बसू नका. कारण जर तुम्ही त्याला चिकटून बसला तुमच्या आयुष्यात फजिती झाल्याशिवाय राहणार नाही. माझा म्हणला की दुःख मिळणार तुम्हाला. मग तुम्हाला करायचं काय? परमार्थ करायचा आहे. मग परमार्थ करायचं म्हणजे काय करायचंय? घालचाल का तुम्ही? मारचाल पण घालणार नाही, मला गॅरंटी आहे, तुम्ही घालणार नाही. इतका पण लय अवघड करू नका परमार्थ, इतका पण मोठा परमार्थ सांगितला नाही देवाने. आपल्या संसारिक जीवनासाठी लय सोपा परमार्थ सांगितला आहे. काय सांगितला? सगळ्याला तुम्हाला पंढरपूरला जाता येत नाही, सगळ्यालाच पांडुरंगाचं दर्शन घेता येत नाही, सगळ्यालाच रुक्मिणीचं दर्शन घेता येत नाही. मग पंढरपूरच्या पांडुरंगाने आपल्याला त्याचं दर्शन घडावं म्हणून प्रत्येकाच्या घरामध्ये एक पांडुरंग दिला आणि प्रत्येकाच्या घरामध्ये एक रुक्मिणी दिली. त्या प्रत्येकाच्या घरातला पांडुरंग म्हणजे त्या घरातला बाप, आणि त्या प्रत्येकाच्या घरातली रुक्मिणी म्हणजे त्या घरातली आई. दोघांची सेवा करा, झाला परमार्थ.
तुका म्हणे माय बापे अवघे देवाचे स्वरूपे, अवघे देवाचे स्वरूपे, अवघे देवाचे स्वरूपे. तुका म्हणे माय बापे अवघे देवाचे स्वरूपे, अवघे देवाचे स्वरूपे, अवघे देवाचे स्वरूपे.
तुका म्हणे मायबापे अवघी देवाचीच रूपे ध्यानात असू द्या. आई बाप एका ताराजूत टाका आणि देवाला एका ताराजूत टाका, दोन्हीचं तागडं समान भरणार ध्यानात असू द्या. एवढी आई बापाची ताकद मोठी, पण आपल्याला कळत नाही. आपण सहज म्हणतो आमच्या आईला अजिबात अक्कल नाही, सहज म्हणतो ना आपण, सहज म्हणतो नाही, पण ध्यानात असू द्या. ए तिला जर अक्कल नसती ना, अक्कल नसती ना, तिनं सगळ्या शरीराचा नाजूक भाग डोळा आहे डोळा. तिला जर अक्कल नसती ना, तिने काजळ असं डोळ्याला इजा न होता रोज घालत होती रोज. तिला अक्कल नसती ना, तिने अख्खी डबीच दाबली असती डोळ्यात. तिला अक्कल नाही, सहज म्हणतो. आपले वडील थकलेले आहेत घरात, वडील जर घरात थकलेले असतील ना, त्यांचा असा हात थरथर कापत असेल, पाणी हातात दिलं तर सांडलं, चिडू नका त्यांच्यावर, तुम्ही चिडू नका, कारण त्यांनी आपलं बालपण सहन केलंय, आपण त्यांचं म्हातारपण सहन करण्याची आपली जबाबदारी ध्यानात असू द्या.
कारण आपला बाप आयुष्यामध्ये आपल्यासाठी एकटा लागला, एकटा. दारिद्र्या संग, गरिबी संग, ऊन वारा पाऊस, माझी लेकरं उपाशी मरू नये. आपल्या बापाने अख्खं आयुष्य झिजावलंय, आयुष्य. मग आता तो थकलाय, आपला बाप आता थकलाय आणि आपण तो वट्यावर बसला ना, आपण बाहेर चाललोय, त्याने हाक मारली ना हाक, त्या आवाज बंद करा, त्या आवाज बंद करा राव, नाही तर थांबू तरी कीर्तन जेवून घ्या म्हणावं आधी, कारण जेवाय परत मिळणार नाही ना. स्टेटसवाली लावा बाहेर व्हायचं दहा मिनिटं. ए आपल्या बापाने सगळं सहन केलंय आपल्यासाठी, मग त्यांनी तर आपल्याला बाहेर आल्यानंतर हाक मारले ना, तो थकलेला बिचारा, हाक मारली ना, पुढं जाऊ नका, माघारी या. तो काय म्हणतो ते नीट ऐका. तो आता थकलाय, त्याचं नियंत्रण सुटलंय. तो दिवसातनं चार वेळा एकच गोष्ट तुम्हाला सांगेल, पोरांनो असं करा, पोरांनो तसं करा, तिथं लोक फसवत्यानी, ऐका. ते ऐकल्यानंतर चिडू नका त्याच्यावर, ऐकून घ्या. कारण तो तुम्हालाच का सांगतोय, तो निस्वार्थी प्रेम करतो तुमच्यावर म्हणून सांगतोय, दुसऱ्याला का सांगत नाही. उरामधी माया ज्याच्या काळ्या मेघावानी, दाखविना कधी पुन्हा डोळ्यातल पाणी. झिजू झिजू संसाराचा गाळा हाकला, फटामधी हसू जरी कना वाकला. घडीभर तू थांब जरा ऐक त्याची धापर, लय अवघड हाय गड्या उमगाया बापर, उमगाया बापर. राजानो, ज्याला हात नाही ना त्याला जाऊन विचारा, हात नसलेला काय दुःख असतं. ज्याला डोळा नाही जाऊन त्याला भेटा आणि डोळा नसलेल्याचं काय दुःख विचारा. आणि ज्याला आई किंवा बाप नाही ना त्यांना जाऊन भेटा, आई किंवा बाप नसल्यावर किती मोठं दुःख असतं. भाग्यवान आहात, भाग्यवान आहात, ज्याचे आई बाप जिवंत आहे ना, तुमच्यासारखा भाग्यवान कोण नाही राजांनो. एकटा लागला, एकटा आपल्याला उपाशी झोपून दिलं नाही, फाटकी कपडे घातली, आपल्याला उघडं फिरून दिलं नाही आपल्या बापाने. तो अनवाणी फिरलाय, आपल्याला बिना चप्पलच्या शाळेत कधी पाठवलं नाही. हा बाप आहे, ध्यानात असू द्या. आयुष्यभर तो नशिबाशी झटला आपला बाप, आयुष्यभर तो नशिबाशी झटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. नांगराच्या संग ढेकळ उचलीत राहिला, धरा. नांगराच्या संग ढेकळ उचलीत राहिला, दारिद्र्याच्या जखमा कष्टाने शिवत राहिला. तळहात.
पाळणा करून संसार पेलविला, संसार पेलविला. उनवार पावसात कधी नाही थकला, उनवार पावसात कधी नाही थकला. तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरावानी वाटला. काया शरीरात घाम जिरवीत राहिला, काया शरीरात घाम जिरवीत राहिला, नेहमी पोटावरती हात फिरवीत राहिला. फाटल्या या चपलीला घाली. ऐका, आपल्या बापाने काय केले? त्यांनी चप्पल घातली नाही पायात, तो अडवाणी फिरलाय, पण आपल्याला बिना चप्पलचं फिरून दिलं नाही. फाटल्या या चपलीला घाली सुतळी बांधून या, सुतळी बांधून या. फुकेचा बांध त्याचा कधी नाही फुटला, फुकेचा बांध त्याचा कधी नाही फुटला. तवा मला बाप माझा डोंगरा वाणी वाटला, तवा मला बाप माझा डोंगरा वाणी वाटला. हा बाप आहे राजानो, ज्याचा बाप जिवंत आहे ना त्याला आत्ता मिठी मारून द्या आत्ता. आणि ज्याची आई जिवंत आहे ना तिच्या मांडीवरती आत्ता डोकं ठेवून झोपा आत्ता. ते जाणारच बिचारे, ते थांबणार नाहीत, पण त्यांच्या मरणाची वाट बघू नका राजांनो. ते गेले ना परत ती मिठी तुम्हाला कधीच मिळू शकत नाही, आणि आई गेली ना ती मांडी तुम्हाला कधीच मिळू शकत नाही. ह्या दोघांची सेवा करा. आणि जर जर लिहून घ्या वाक्य घेऊन, माझा आवाज मला कळत नाही तुमच्यामध्ये येतो का नाही, पण जर माझं वाक्य तुमच्या कानावर येत असलं ना, आपल्या वागण्यामुळे जर आपल्या आईच्या किंवा बापाच्या डोळ्यात पाणी आलं ना, किडं पडून मरणार तुम्ही, किडं पडून ध्यानात असू द्या. ए लिहून घ्या लिहून, कारण एक वडील द्यायच्या चरिती तायनाम धर्म ठेवती आणि ये रतेची अनुस्थिती सामान्य सकल ध्यानात असू द्या. तो देव आहे, देव कधीच माफ करत नाही, ध्यानात असू द्या. सगळ्या सुनांना सांगतो, सगळ्या सुनांना, सगळ्या सुनांना सांगतो, तुम्ही आता कुणाची तरी सून आहे ना, कुणाची तरी सून आहे ना आता, लय दिवसासाठी नाही ना, लय दिवसासाठी नाही, फक्त पंचवीस वर्षासाठी तुम्ही कुणाची तरी सून आहे, ध्यानात असू द्या. पंचवीस वर्षानंतर तुम्ही सुद्धा कुणाची तरी सासू होणार आहे. त्यामुळे आता बहीण ताब्यात असल्यामुळे लय हुरवून जाऊ नका, अय हुरवून जाऊ नका. जर तुमच्या वागण्यामुळे तुमच्या सासूच्या डोळ्यात पाणी आलं ना, तो देव आहे, ध्यानात असू द्या.